आता ट्रॅफिकचा समस्या आणि पाण्याचे प्रॉब्लेम आहे.
थोडं ट्रॅफिकचं नियोजन व्यवस्थित व्हावं ही एक मुख्य समस्या आहे.
जसं आहे तसंच आहे.
हो, एकदम व्यवस्थित. दर मंगळवारी इथे व्हिजिट असते आमची.
एका फोनवरती आमची कामं झालेली आहेत.
कारण काम आहेत ना त्यांची, कामं त्यांनी आमचा विचार करून बरीच कामं केली आहेत.
आता लोकांचं आपण नाही सांगू शकत ना.
म्हणजे ना ज्याचं खाल्लं त्याचं त्याचं हे करावं, पण माणसाचं एक
त्यांचं स्टँडिंग कमिटीचं चांगली कामं केली.
रस्त्याचे वगैरे काम ते अपेक्षित आहे.
आणि लाडक्या बहिणीमुळं ते त्यांना नक्कीच लागू शकतात.
नाही, ते करतात ते बरोबर, ते त्यांच्या हातात आहे सगळं.
कामं भरपूर झालीत त्याची.
100% म्हणजे 100% यायलाच पाहिजे आता.
कधीपासून कसब्यात राहता काय?
मी जवळजवळ 100 वर्ष आहे.
बर, जसं जन्मला तिथं तसं आहे.
नाही, म्हणजे आता आमची चतुर्थी पिढी आहे.
बर, काय कसब्यातले नागरिक म्हणून इथे काय समस्या जाणवतात, काय वाटतं?
आता ट्रॅफिकचा समस्या आणि पाण्याचे प्रॉब्लेम आहे.
बर.
आणि मुलांसाठी क्रीडांगण नाही खेळायला.
आता विधानसभा निवडणूक आहे, मतदार राजा आपला काम करू शकतो, काल निवडत आहे. कोण कोण उमेदवार आहेत इथे काय?
इथं रासने आहेत, धंगेकर आहेत आणि आपले गणेश भोकरे आहेत.
काय वाटतं, कोण ह्याच्यातलं बरं वाटतं, काय कुठला कॅन्डिडेट तुम्हाला चांगला वाटतो?
रासने बरं वाटतात.
का?
त्यांची कामं आता चांगली आहेत. त्यांची आता कामं चांगली आहेत.
चांगले म्हणजे काय उदाहरण द्यायचं असेल तर?
आमच्या मंडळासाठी त्यांनी खूप काय केलं, म्हणजे म्हणजे मंडळाचे प्रॉब्लेम त्यांनी सोडवले. आणि आमचा महत्वाचा एक इथं रोड वायडिंगचा एक प्रश्न आहे, तो अजून झालेला नाही आहे. हा सर्व भाग रोड वायडिंगचा आहे, तो झालेला नाही आहे.
तो सोडवला गेला पाहिजे.
ना, सोडवला गेला पाहिजे.
निवडणूक चालू आहे, तुम्ही कसब्यातली प्रॉपर कधीपासून राहताय, काय कसं?
मी आता जेव्हा जन्म झाला तेव्हापासून मी कसब्यातच राहतो इथे.
बरं.
गुरुवार पेठेत राहतोय मी.
आता निवडणूक चालू आहे म्हणलं की लढाई येते, उमेदवार येतात. कोण कोण आहे उमेदवार कसब्यात?
उमेदवार आता BJPचे रासने साहेब आहेत, काँग्रेसच्या आपले रवींद्र धंगेकर साहेब आहेत. एवढे दोन तर मेजर पक्षाचे आम्हाला माहिती आहे.
त्या दोघांचा आता पोटनिवडणूक झाली होती, दोघांचा सामना झाला होता, त्यामुळे रासनेंचा पराभव झाला, धंगेकर निवडून आले.
बरोबर.
आता काय होईल असं वाटतं?
आता तसंही टफच आहे, परंतु रासने साहेबांचं त्यानंतरचं मागच्या निवडणुकीनंतर जनसंपर्क थोडा वाढलेला दिसतोय. म्हणजे आम्ही मित्रमंडळी भेटतो त्यावेळेस बरेचसं त्यांचं पण भेटणं होतं, तर त्यांचा जनसंपर्क आहे आता बऱ्यापैकी आणि कामही थोडं आहे त्यांचं चालू बऱ्यापैकी. तर वाटतंय यावेळेस त्यांच्याकडनं होईल असं.
आमदार निवडून आले धंगेकर, गेल्या 18 महिन्यात ठोस कामं झालीत असं वाटतंय?
नाही, ठोस कामं असे नाही झाली काही, कारण आमच्या भागात काय आहे, रहदारीचं खूप समस्या आहे, काही ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत, त्याच्यामुळं एवढी ठोस कामं झालेली अजून तर वाटत नाही आहेत.
बरं.
आता अपेक्षा करू ह्या निवडणुकीनंतर ना जे येईल ते करतील कामं.
दुसरा मुद्दा आहे तो की कसब्यात काही समस्या जे तुम्हाला जाणवतात आणि सोडवल्या गेल्या पाहिजे, काय?
बरोबर. कसब्यातले हेच ना, ट्रॅफिक आहे खूप. आम्ही आता सिटी भागात राहतो, दुकानदारी आहे, पार्किंगची समस्या आहे, थोडं मेट्रो वगैरे झालं त्याच्यामुळं आता मंडईच्या दिशेने तसं आता रहदारीचं प्रमाण वाढतं आहे, थोडं ट्रॅफिकचं नियोजन व्यवस्थित व्हावं ही एक मुख्य समस्या आहे इथं.
विधानसभेची निवडणूक चालू आहे, माहीत असेल तुम्हाला.
हो.
आपण कसब्यात आहे, कसब्यामध्ये एक नागरिक म्हणून काय तुम्हाला इथं समस्या जाणवतात, सोडवल्या पाहिजेत काय?
Kasba Vidhansabha मतदारसंघामध्ये जे जास्ती करून जुन्या वाड्यांचा प्रश्न आहे, कचऱ्याचा समस्या आहे आणि रस्ते छोटे आहेत. व्यापारी एरिया असल्यामुळे, व्यापारपेठ असल्यामुळे दुकानं आहेत भरपूर, त्याच्यामुळं पार्किंगची समस्या भरपूर आहे. तर असं वाटतं की जुन्या वाड्यांचा जो प्रश्न आहे किंवा मूलभूत सोयी, पाण्याचा प्रश्न जो आहे, पाणी कमी दाबाने पाणी येतं, तर अशा ज्या काही मूलभूत सुविधा ज्या आहेत त्याच्यावरती भर दिला पाहिजे.
आता भर दिला पाहिजे ते आपण म्हणतोय, मात्र इथं आता विधानसभेची निवडणूक चालू आहे, उमेदवार कोण कोण आहेत माहिती आहे तुम्हाला?
उमेदवार कसबा विधानसभेमध्ये आत्ता हेमंत भाऊ रासने जे BJPचे कॅन्डिडेट्स आहेत आणि रवींद्र भाऊ धंगेकर हे काँग्रेसचे कॅन्डिडेट्स आहेत आणि गणेश भोकरे हे मनसेचे कॅन्डिडेट्स आहेत आणि एक कमलताई व्यवहारे जे आहेत त्या काँग्रेस बंडखोर म्हणून त्यांनी एक अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जे आहे ती चौरंगी लढत म्हणता येईल अशी.
चौरंगी लढत म्हणता येईल, मात्र ह्याच्यात चांगलं कोण किंवा वरचढ कोण असं वाटतं?
आता मागच्या पोटनिवडणुकीमध्ये हेमंत भाऊ रासने थोड्या मतांनी का होईना निवडणुकीमध्ये त्यांना हार पत्करावी लागली, पण त्याच्यानंतर ना त्यांनी जे वर्ष दीड वर्षामध्ये जो जनसंपर्क तयार केला, प्लस त्यांनी जे प्रत्येक वॉर्डामध्ये लोकांशी जो संपर्क ठेवलेला आहे, परत कॉर्पोरेशनच्या माध्यमातून त्यांनी कामं केलेली आहेत, तर तो जो फॅक्टर आहे तो त्यांना यावेळेस प्लस राहील हे मी नागरिक म्हणून मी सांगू इच्छितो.
बाकीचे आता विद्यमान आमदार पण आहेत, काय गेल्या पोटनिवडणूक झाल्यानंतर ठोस विकास कामं कसब्यातली मार्गी लागू शकलेत का?
मला तरी अजून तरी ठोस काही कामं अजून तरी या पोटनिवडणुकीनंतर दिसलेली नाहीयेत की आपण म्हणू शकतो की कसब्यामध्ये हा बदल झालेला आहे किंवा काहीतरी मोठा दिसून आलेला फरक आहे, तर तसं काही कसब्यामध्ये काही दिसून आलेलं नाहीये.
जे आहे तेच आहे.
जे आहे ते आहे. गेले आम्ही आता मी 45 वर्ष झाली इथं राहतोय, जसं आहे तसंच आहे, चेंज काय नाही आहे की बाबा एखादं काहीतरी नवीन वास्तू कॉर्पोरेशननी उभारली किंवा आमदार निधीतून काहीतरी मोठं काम झालेलं आहे, असं काही तरी या भागात तर आम्हाला दिसून आलेलं नाही.
परत दुसरा मुद्दा एक येतो, विकास की हिंदुत्व, असं देखील चर्चा केली जाते. काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल महत्वाचं?
बघा, विकास हा तर पाहिजेच आहे, सगळ्यांनाच पाहिजे विकास. म्हणजे असं कोणाला नको असतं की विकास नको आहे म्हणून, म्हणजे कामं तर व्हायलाच पाहिजे. लोकांच्या मूलभूत गरजा काय असतात? पाणी, लाईट आणि जे काही दैनंदिन गरजेच्या वस्तू असतात त्या, जसं काही रेशनवरती वस्तू, धान्य मिळलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी असतात. लोकांना त्याच्या व्यतिरिक्त काही जास्त अपेक्षा नसतात. लाईट जाण्याचं प्रमाण आहे ते कमी व्हायला पाहिजे. पूर्वी लाईट जात नव्हती, आता थोडी परत जायला लागली. तर ह्या काही गोष्टी ज्या आहेत त्या विकासाकडे आपण म्हणतो, जसं दळणवळण आपण म्हणतो की पार्किंगच्या समस्या आहेत, या गोष्टी सॉल्व्ह व्हायला पाहिजेत. पार्किंग नाही आहे नीट, लोक नो पार्किंगमध्ये कुठेही गाड्या लावतात, वन वे टू वे काय बघत नाही आहेत, हा एक मुद्दा आहे.
आता तुम्ही
बरं, व्यापारी आहेत, व्यापाऱ्यांसाठी त्यांना त्यांना व्यवसाय करताना ज्या अडचणी येत आहेत तर त्याही सोडवल्या गेल्या पाहिजेत. परत आणि हिंदुत्वाचा तुम्ही मुद्दा म्हणाल तर आता सगळीकडे आता बघा हिंदुत्वाचा मुद्दा हा अख्ख्या देशभरामध्येच चाललेला आहे. जे धर्मांतरांचे जे विषय होत आहेत, गो हत्या बंदी, गो हत्या होतीये, तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या व्हायला नाही पाहिजेत. जर प्रत्येक धर्म जर ते त्यांचे जर पाळत असतील तर हिंदूंनी का नाही आपले त्यांचे धर्म पाळावेत किंवा त्यांच्या गोष्टी नाही करायला पाहिजेत.
एक आता तुम्ही म्हणलं की रासनेंनी पोटनिवडणूक झाल्यानंतर बरंचसं काम केलं, सगळ्या गोष्टी केल्या. एक त्यांच्याबद्दल एक नरेटिव्ह पसरवलं जातं की ते भेटले नाही केले नाही, असं तुम्हाला काही जाणवलंय?
नाही, मला तरी वैयक्तिक तसं काही नाही, कारण त्यांचा दर बुधवारी त्यांचा जो आपण म्हणतो की जनसंपर्क असतो यांच्या नागरिकांसाठी, तर त्या प्रत्येक जनसंपर्काला ते आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत.
आम्ही इथं पुण्यातच, 267 नानापेठ.
नानापेठेतले पहिल्यापासून इकडे.
नानापेठेतच. हो, पहिल्यापासूनच इथे आहे.
बरं, विधानसभा निवडणूक चालू आहे, माहिती आहे का?
हो, माहिती आहे ना.
कुठला मतदारसंघ आहे?
आमचा कसबा.
उमेदवार कोण आहेत?
आमच्या इथं रासने आहेत, धंगेकर आहेत. आमचं रासनेला जास्त बहुमत आहे, कारण का त्यांनी आमच्या इथे कामं करून दिले.
का?
आमची पत्राची झाडं आहे, ते मागं गाड्यात काम करून दिले सगळं व्यवस्थित, त्यामुळे.
हा, बर, भेटतात, बोलतात.
हो, एकदम व्यवस्थित. दर मंगळवारी इथे व्हिजिट असते आमच्या इथे त्यांची, त्यामुळे रासने आम्हाला एकदम योग्य.
हा, काय अनुभव काय आहे त्यांच्याबद्दल तुमचं कामं सोडून?
कामाचा कामं आम्हाला कुठलेही असू दे अडचण आमची पुरी करतात ते.
हा,
या मंगळवारी दिले तर 2 दिवसात काम होतं आमचं.
होय, एवढं फास्ट?
हो हो.
बर, 1.5 वर्षापूर्वी पराभव झाला होता त्यांचा, काय?
हां, ते आता तसं होत राहतं, त्याला काही इलाज नाही ते.
हा,
पण आमच्या योग्यने तर ते ओके, एकदम फर्स्ट क्लास म्हणतात.
पुढच्या उमेदवारांबद्दल काय वाटतं तसं?
पुढचे पण आहेत, पण आम्हाला कसं आमच्या इथं रासण्याचे काम झालं तर आम्ही रासन्यांना त्यांना जास्त हे करतो.
काका, इस्त्री चालू आहे?
हो.
निवांत रोजचं काम?
रोजचं काम नेहमीच आपलं रुटीन.
होय.
हो.
बरं, विधानसभा निवडणूक चालू आहे, माहित आहे?
हो, माहिती आहे ना आता.
आता निवडणूक जरी असली तर आपलं काम चालूच राहणार आहे म्हणा.
काम तर काय चुकलेलं नाही आपल्याला, काम चालूच राहणार आहे आपलं.
बरं, कसब्यात उमेदवार कोण कोण आहेत?
कसब्यात बघा आता हेमंत रासने आहेत, परत रवींद्र धंगेकर आहेत आणि एवढे तर दोन मला माहिती आहेत.
हा. हा. बरं, काय वाटतं आता ह्यांच्यातले दोघांतले कोण चांगलं वाटतं, काय कसा अनुभव काय?
आता आमच्या ह्याच्यात माझ्या अनुभवानुसार असं वाटतं की हेमंत रासने हे जे आहेत हे नेहमी दर मंगळवारी येऊन इथं बसणार, लोकांच्या अडचणी सोडवणार.
हम्म.
माझ्या स्वतः ते दुकानात येऊन मला म्हणले तुमची काय अडचण असेल तर सांगा.
हम्म.
मग त्यांना दोन कामं होती, ती माझी झालेली आहेत कामं. एका फोनवरती त्यांनी माझं काम केलेलं आहे, त्याच्याबद्दल मला त्यांचं कौतुकच करावंसं वाटते.
बर. हा. बर.
बाकी काय बोलायचं काय अर्थ नाही. आणि अशी माणसं यायला गरजेचं आहे.
बर.
जो काम आहे त्याला कामाची पावती मिळते म्हणल्यावर ते लोक यायलाच पाहिजे, बाकी काय नाही.
बर. बर, 1.5 वर्षापूर्वीचा पराभव झाला होता त्यांचा, पण नंतर कसं?
नाही, आता बरेचसे मंडळी यांना कळून चुकलं की त्यांना माहीत नव्हतं हेमंत रासनेबद्दल कामाच्या बाबतीत, तर ते आता ती लोक त्यांची मनं सगळी बदललेली आहेत आणि अशीच व्यक्ती आपल्या प्रभागामध्ये निवडून यावं एवढीच आमची इच्छा आहे, बाकी काही नाही.
बरं, आता तुम्ही इथे फिरत असता, काय काय समस्या काय जाणवतात कसब्यात जे सोडवल्या गेल्या पाहिजे?
सोडा, लोकांची आता समस्या म्हणजे काय असतं की किरकोळ की लोकांच्या यादीत नावं नाही आहेत किंवा नावामध्ये चेंजेस पाहिजेत, आडनावं चेंज झालेली आहेत, थोडेफार बदल जावं करून घ्यायचे, त्यांनी एका मिनिटात केलेले आहेत. आमचे एका फोनवरती आमची कामं झालेली आहेत.
बर.
आणि बाकीचे काय समस्या आहेत, कोणाची ड्रेनेज लाईन टाकायची, काय करायचं, ते सुद्धा त्यांनी स्वखर्चाने केलेली आहेत.
बर.
असं पाहायला गेलं तर
आता आमदार म्हणून कोणी निवडून आल्यानंतर कसब्यात काय विकास कामं केली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
कसब्यामध्ये कसं आहे की प्रत्येक पेठेमध्ये म्हणा, त्या कसब्या भागामध्ये काय लोकांच्या ज्या काय अडचणी आहेत आणि अडचणी काय लय मोठ्या नसतात, पण ते परंतु त्या झाल्या पाहिजेत, त्या पद्धतीने त्यांनी कामं होणार आहेत आणि करून घेतील ते. एवढं मला त्यांच्याबद्दल बोलायचं आहे की अशा व्यक्तींना आपण जर मतदान केलं आणि निवडून जर दिलं तर आपला कसब्याचा विकास अजून चांगला होईल, एवढंच मला बोलायचं आहे.
बर. आता 1.5 वर्षापूर्वी पुढचे आमदार आले, धंगेकर निवडून आले, कसं काम वाटतंय 1.5 वर्षात?
नाही, धंगेकर म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपल्यापर्यंत ते पोचलेच नाही आत्तापर्यंत. त्यांचं नाव आहे त्याबद्दल वाद नाही, परंतु आपल्या या भागामध्ये अजूनपर्यंत ते काय त्यांचं काम असं दिसून आलं नाही आहे, बाकी काय नाही.
आलेलं नाही. प्रॉपर इथं कसबा
प्रॉपर इथंच आहे.
कधीपासून?
एक म्हणजे माझे लहानपणच इथे गेले.
बर. विधानसभा निवडणूक चालू आहे, कोण कोण उमेदवार आहेत?
हो. इथं आत्ता रासने साहेब आणि धंगेकर साहेब आणि अजून काहीतरी आहे कोणतरी.
बर, काय वाटतं यांना, काय होईल?
यंदा कमळ फुलल, कारण काम आहेत ना त्यांची.
कसं काय? हा.
कामं त्यांनी आमचा विचार करून बरीच कामं केली आहेत. बरं, म्हणजे आम्हाला जे गरज आहे त्या गोष्टींची कामं केलेली आहेत.
भेटतात, बोलतात का?
हो, येऊन विचारतात काय प्रॉब्लेम आहे का काय, आणि आम्हाला पण काय वाटलं तर आम्ही जातो त्यांच्याकडे, सर असा असा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो आमचा.
बर बर.
जर लईच जरा अडकळीत असलं थांबा म्हणतात जरा, मग होतं थोड्या दिवसांनी नाही का.
1.5 वर्षापूर्वी तर त्यांचा पराभव झाला, आता निवडून येतील असं?
100% येतील, कारण आत कामं भरपूर आहेत त्यांनी केलेली, म्हणजे विचार भरपूर करतात आमचा जनतेचा.
पण तुमचे उमेदवार निवडून आले होते, काय कामं झाली का आल्यानंतर, आमदार झाल्यानंतर?
हा,
धंगेकर आमदार झाल्यानंतर काही समस्या कसब्यातल्या सुटल्यात असं वाटतं?
नाही, असं नाही सांगू शकत मी काय त्यांच्या बाबतीत, पण रासने साहेब कसं आमचं काम करतात नाही असं नाही.
कसब्यात कधीपासून राहताय काय?
झालं आता 100 वर्ष होत आले, पिढ्यानपिढ्या इथेच आहे.
म्हणजे पिढ्यानपिढ्या इथंच आहे. बर, काय इथं काय विकास कामं झाली नाही, काय कसं पाहिजे?
विकास कामं तर काही झालीच नाही. रोड वायडिंगचा आहे का प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे,
हा
परत ट्रॉफिकचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे.
बर,
हे प्रश्न तर सुटले पाहिजे ना आता.
बरोबर आहे.
आम्ही हा क्रिकेट पोरांना खेळण्यासाठी जागा नाही आहे.
हा बर, आता निवडणूक आहे की तुमची ही कामं कोण करू शकतो यासाठी ठरवायची निवडणूक आहे.
आता तर आमच्या प्रश्न तर आम्हाला तर रासनेचा काम जरा पटतंय, बस एवढंच आम्हाला कल्पना आहे.
बर
जास्त करून रासनेची कामं आता सध्या चांगली चालू आहे.
बर, काय चालू आहे, काय उदाहरण देऊ शकता?
सगळे भरपूर कामं त्यांनी केली आहे. सगळे आमचे गार्डनचं काम करा, कुठं काय झाडाचं काम करा, गटारची लाईन नवीन असेल तर ते बारक्यात कामं चांगले करतात. आता
मग पोटनिवडणुकीत तर पराभव झाला त्यांचा.
परवा झालं ते आता थोडंसं राजकारण असतं ना काय, त्याच्यातल्या त्याच्यात त्यांना ब्राह्मण हे द्यावं ते द्यावं असं होतच ना थोडंफार.
हा बर, पण आता काय वाटतं मग?
आता रासने 100% यायला पाहिजे, 100% म्हणजे 100% यायलाच पाहिजे आता.
हा बर,
हा 100% आणणार.
कुठे आहे काका प्रॉपर राहायला कुठे तुम्ही?
नानापेठ.
नाळापेठेत. बरं, विधानसभा निवडणूक चालू आहे माहिती आहे?
हो.
कोण कोण आहे उमेदवार कसब्यात काय?
आमचे तर रवींद्र धंगेकर आहे, हेमंत रासने साहेब आहे.
बरं, काय वाटतं दोघात कशी होईल लढाई?
नाही, आता तर आपला हेमंत रासने साहेबांचंच चाललं.
कसं काय?
चांगले कामं केलेले आहे त्यांनी, गोरगरिबांना मदत.
हां बरं,
दोन्ही पण चांगलेच आहे, पण आता रासने साहेबांना बघू चान्स द्यायचा, चान्स द्यायचा.
देणार पोटनिवडणुकीत तर घरी बसवलं होतं.
आपण तर दिलं होतं, पण आता लोकांचं आपण नाही सांगू शकत ना.
बर, हां, पण ह्या वेळेस पाठवणार. काय कामं केली त्यांनी तुमच्या, असं अनुभव काय सांगा?
लोकांना मदत केली, दवाखान्याला, याला गोरगरिबांना राशन पाणी पाहिलं आपण.
हां
कारण का मी मंडईत जाणं आहे ना रोजचा, आमच्या मित्राचा पानाचा व्यवसाय आहे, तर आपण बघतो ना काय केलं काय नाही. असं जातीभेद पण नाही काय त्यांच्यात, माणुसकी आहे दोघांना पण माणुसकी आहे. पण आता यांना बघू, रासने साहेबांना नाही.
प्रॉपर कसब्यातले
हो,
कधीपासून राहताय काय कसं?
आमची दुसरी पिढी.
बर, जर तुम्ही रिक्षा चालवताय, सगळ्या कसब्यात फिरत असाल, शहरात फिरत असाल, काय समस्या जाणवतात तिथे?
रिक्षा, हो, रिक्षा. हो. हं?
समस्या काय आहे तिकडे, काय सुटल्या पाहिजेत, अडचणी काय आहेत येतात?
अडचणी काय आहे रस्त्याचे काय,
हा
खड्डे खुड्डे रस्त्याचे.
हा. विधानसभा निवडणूक चालू आहे, कोण कोण उमेदवार आहेत कसब्यात?
धंगेकर आहे, रासने आणि भोकरे.
हा. बर, काय वाटतं तिघां चौघांमध्ये काय?
रासने
का?
चांगला मनुष्य म्हणजे.
हा.
त्यामुळं
बर, काय कामं बिमं केलेत काय कसं?
कामं त्यांनी त्यांच्या स्टँडिंग कमिटीच्या ह्यात चांगली कामं केली.
बर, मग 1.5 वर्षापूर्वी पोटनिवडणुकीत तर पराभव झाला, आता कसं मग?
तर ते चुकून शनिवारपेठच्या ह्याच्यामुळं हे झालं, त्यामुळं पराभव झाला, बाकी काय नाही.
बर. हा, त्यावेळेस काढतील.
यावेळेस 100%.
काय करता तुम्ही काम काय, कधीपासून?
मी रिक्षा चालवतो. मला आता जवळजवळ 7-8 वर्ष झाले रिक्षा.
बर, पूर्ण शहरात फिरत असाल, कसब्यात फिरत असाल.
हो हो हो, कसबे पूर्ण.
बर, काय समस्या काय जाणवतात, सुटल्या पाहिजे काय कसं?
समस्या अशा काही नाही आहेत, फक्त रोडला खड्डे वगैरे खूप जास्त आहेत, त्यामुळे रिक्षाच्याही खूप अडचणी येतात. रिक्षाची कामं खूप निघतात. परत मग बाकी सगळं व्यवस्थित आहे, बाकी एवढं नाही.
बरं, आता विधानसभा निवडणूक चालू आहे, कोण कोण उमेदवार आहेत कसब्यात?
उमेदवार धंगेकर आहेत, रासने आहेत. मला तर दोनच माहिती आहेत शक्यतो जवळचे.
बर.
आणि रासने साहेबांनी आम्हाला गणवेश वगैरे आत्ता मध्यंतरी वाटले, खूप म्हणजे हे केलं आम्हाला रिक्षावाल्यांना सुद्धा, आणि त्यांची मदत पण होती बरीचशी
हा. बर, काय वाटतं मग ह्यावेळेस काय होईल?
कोणचंही काम. यावेळेस मला तरी असं वाटतं की रासने साहेब आमदार व्हायलाच पाहिजे,
का?
आणि त्यांची कामं चांगली आहेत, प्रत्येक गोष्टीला ते आवर्जून येतात. आत्ता मध्ये तर 15 ऑगस्ट होतं, त्यावेळेस पण इथं संचलन वगैरे घेतलं, म्हणजे खूप तसं व्यवस्थित आहे. एरियाला थोडंसं हे वाटतं, शिस्तबद्ध आल्यासारखं वाटते.
बर,
चांगलं चांगलं.
आता पोटनिवडणुकीत तर पराभव झाला होता.
त्यावेळेस मला तरी म्हणजे माझं वैयक्तिक मत असं आहे की त्यावेळेस ते म्हणजे काय म्हणतात, निवडणूक अचानक लागली होती.
हा.
आता जी आहे ते आता पूर्ण वर्षभर ती कामं चालत आली आली आली, अशा पद्धतीने ती निवडणूक होऊ शकते,
बर, म्हणजे कसब्यात बदल घडेल असं.
घडेल.
बर, काय अपेक्षा आहेत येणाऱ्या आमदाराकडून, काय त्यांनी काम केलं पाहिजे?
हेच आपले रस्त्याचे वगैरे ते खड्डे वगैरे मी म्हणलो ना, खड्डे रस्त्याचे कामं महत्वाची आहेत, आणि रस्ता चांगला असेल तरच पुढचे नियोजन होतं. मग रस्त्याचे वगैरे कामं ते अपेक्षित आहे.
राहायला कुठं?
धक्क्या मारुती कसबा पेठ नाही, धक्क्या मारुती, बुधवार पेठ, कसबा मतदारसंघात.
कसबा पेठ, धक्का, पण कसबा मतदारसंघात कोण कोण उमेदवार आहेत?
हां, आमच्या तर हेमंत रासने आहेत, धंगेकर आहेत, नंतर गवळे काय ते
उमेदवार कोण कोण आहेत आता? हां हां
बाकीच्या आपण नावांमध्ये कमलता यावरी आहे.
भोकरे. बर.
तुमचे अजून
बरं, असू द्या. काय कसब्यात काय वार आहे?
कसब्यामध्ये वारं सगळ्या दोन्ही जोरात वार आहेत.
बर.
आता सध्या धंगेकर इकडं जोरात आहेत, आमदार असल्यामुळे ते फुल चालू आहे.
हां. हां.
आणि इकडं काय यांना काय टेन्शन नाही, जय गणेश मागे त्यांच्या पाठिंबा आहे हेमंत रासनेंच्या, आणि लाडक्या बहिणीमुळं ते यांना नक्कीच लागू शकतात.
हां. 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 बर.
पण वरती आपला मोदी हे 100% पाहिजे, त्यामुळे आपल्या देशाचं भलं आहे.
हां. मग कसब्यात काय?
कसब्यामध्ये हवा तर बघा ना तुम्ही, आमची इच्छा आहे या दोघांमध्ये लाडके बहीणमुळे इकडं हेच गड होणार पारडं, आणि इकडं त्यामुळे इकडं सांगता येत नाही, इकडं वरासोड होणार 100% तर मग आता धंगेकर आपली सगळ्यांची इच्छा तीच आहेत.
हां.
पण आता हे हेमंत रासने कसे आहेत, पावर बाज आता सध्या पडले असले तरी ते लढणार, बचेंगा तवार लढेंगे, आणि 100% त्यांचंच काम होणार मग, असं इच्छा आहे.
हां. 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 होय. काय?
कसबामध्ये दोघांमध्येच फाईट आहे, धंगेकर आणि रासनेमध्ये.
हां. बर.
दोघेही आमच्या परिचित आहेत, माझ्या परिचित आहेत, कारण मी बी व्यवसाय बांगड्यांचा आहे आणि रासने हा कासार समाजाचाच आहे
हां. हां. बर.
आणि धंगेकर सुद्धा माझ्या परिचितल्याच आहे, दोघंही माझ्या परिचितच आहेत.
हां.
पण जर त्यांचं जे काम करण्याची जी पद्धत आहे ती दोघांची वेगळी आहे, दोघंही करतात कामं, पण मुख्यमंत्री म्हणून फक्त अजितदादा पवारच पाहिजेत.
हं. हं. बर, आता अजितदादा महायुतीत आहेत, कसं व्हायचं मग?
नाही, ते करतात ते बरोबर, ते त्यांच्या हातात आहे सगळं.
हां.
<laughs>
मग आता अजितदादाला जर तुम्हाला मुख्यमंत्री करायचं असेल
अजितदादा पवार साहेबच मुख्यमंत्री व्हावेत हे माझं 101% माझं त्यांना मत आहे. म्हणजे ते कामाची धडाडी आहे.
का हो? हां.
आज संपूर्ण महाराष्ट्र सांभाळायचा असेल तर पवार कुटुंबाशिवाय काही नाही आहे.
हां.
म्हणजे मुख्य म्हणजे जसं त्यांचे काका शरद पवार साहेब हे जसे ज्यांनी महाराष्ट्र चांगला घडवला, उद्योगधंदे आणले महाराष्ट्रामध्ये, त्याचप्रमाणे अजितदादा पवार त्यांच्या पावलावर पावलं टाकून हे महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करणार.
हां. हां. हं. बरं, मला सांगा, अजितदादा महायुतीतून मुख्यमंत्री पाहिजे का महाविकास आघाडीतून?
नाही, हा प्रश्न थोडासा <laughs> अवघड आहे, पण मुख्यमंत्री फक्त अजितदादा पवारच व्हावेत असं माझं 1001% मत आहे.
हां.
प्रॉब्लेम काय आहे बरंच काय, आमचा एक बी माणूस त्याच्यावर नाहीये, बॉडीवर नाहीये, कुठल्याच त्याला हे नाही.
हां. हां. बर.
काय
बरं, आता निवडणूक चालू आहे.
आणि निवडणुकीला कुणीला मत नाही, हे दिलेच नाही ना अजूनपर्यंत, तिकीट दिलेच नाही ना.
हां. दिली की.
कुठे दिले?
आता भाजपकडून रासने,
भाजपला आहे हो, भाजपचा आहे, पण आमच्या समाजाचं कुठे आहे?
धंगेकर आहे, द्यायला पाहिजे.
मग समाजात द्यायला पाहिजे ना.
हां.
आमचा समाज नोमॅटिक ट्राईब्स आहे, भटक्या जमातीचा समाज आहे, मग त्यामुळे त्यांना तर पहिले द्यायला पाहिजे ना.
हां. द्यायला पाहिजे, खरंय खरंय.
मग हे
कसब्यात कधीपासून राहताय?
कसब्यात आहे, आमची चौथी पिढी आहे.
होय.
हा,
आता काय होईल विधानसभेला कसब्यात, काय वाटतंय?
आता काय आहे, आम्ही रासन्यांकडे आहे, रासनेकडनं काय झालं तर होईल.
बर.
काय हो, कामं भरपूर झालीत त्याची.
कामं बिमं केले त्यांनी? होय.
हो, दर सोमवारी मंगळवारी येऊन इथं बसतो तो. चांगले काम आहे त्याची. अडचणी काय असेल ते सोडवतो. बरंच काय काम केलं.
बर, आता पूर्ण धंगेकर आहे.
असून द्या ना, धंगेकरने आतापर्यंत इथं काहीच केलेले नाही.
कसं काय?
काहीच नाही ना. काय जसा रासने येऊन इथं बसतो मंगळवारी, दर मंगळवारी, काय अडी अडचणी असेल तर ते काय सोडून घेतो, दाखवतो तो काम केलेलं. तसं तर रासनेने आतापर्यंत कुठं इथं
धंगेकर
काहीच ना धंगेकर. मग
काय भेटलं पाहिजे? तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, काय सरकारची योजना पोहोचते कसं काय?
कुठे सरकारची योजना? मी तर अपंग आहे, अपंग असून बी अजूनपर्यंत मला कुठलीच हे नाही.
बर.
काय भेटायला पाहिजे म्हणजे सगळ्यांना भेटते तर मलाही मिळलं पाहिजे ना.
भेटायला पाहिजे. 100%.
मग
रासनेंना बोलले का हे असं भेटत नाही करत?
हो, भेटलं, ते भेटले बना बोलले की आता इलेक्शनची गडबड आहे, नंतर आपण तिचं हे करू बोले.
पण इथलेच आहे, नानापेठेतले राहणार.
होय.
हो.
बर, भाजी विकायला लागले?
हो, काम सोडलं, हमाली काम करत होतं ना, ते आता हमाली सोडल्यावर मानक्यामुळे नाही होत काम आता. मग आपले बसल्या बसल्या आपलं भाजी विकत बसायचं, घरात बसायचं, आपलं भाजी विकत बसायचं, असं काम करायचं आपलं.
बर. काम करायचं. चांगलं आहे. निवडणूक चालू आहे माहिती आहे?
हो, निवडणूक चालू.
कोण कोण उमेदवार आहेत कसब्यात काय?
कसब्यात पण आता ते आपले हे धंगेकर, अजून कोणाचं नाव येते बघा तोंडासमोर.
हा. हेमंत रासने.
हा, हेमंत रासने. ते साहेब येतात ना मंगळवारी इथे, त्यांचं कार्य हे असतं ना दर मंगळवारी हेमंत रासने साहेबांचा तिथे कार्यक्रम असतो ना चौकात बी,
कोणाचा? हा. बर.
तेव्हा भेटतात ते, तेव्हा होती मुलाखत त्यांची.
हा. होय.
त्यांनी काम बी केलं ना आमच्या वाड्यातलं बी, झाडेचं हे पाडलं ना, फांद्या पाडल्या आतल्या सगळ्या, जायचा रस्ता सुधरून दिला आमचा.
काय केलं? हा. हा.
आतमध्ये जे रस्ता सुधाराय जायचा अडचण होती ती आता अडचण दूर झाली.
काय होईल वाटतं ह्यावेळेस मग?
आता ह्यावेळेस काय, आता वरच्या ह्याच्यावर कोणाचं नशीब कोणाचं काय सांगता येतं का आता.
नागरिकांचं मत काय असेल?
आता नागरिकांचं मत असते, आता मत वाटतं आम्हाला.
हा.
हा हा, म्हणजे हेमंत साहेब बी लागतील, हेमंत साहेबांचं बी काम आहे, मग त्यांचं काम आहे म्हणल्यावर थोडं त्यांचं बी जरा सहकार्य केलं पाहिजे ना.
केलं पाहिजे. खरंय खरंय.
काय म्हणतात ना, ज्याचं खाल्लं त्याचं त्याचं हे करावं, पण माणसाचं एक अहो जुन्या माणसांचं आई हे, आता ज्या नवीन पिढीचं काय एवढं हे आहे.
बरोबर.
आता आम्ही खरं काय खोटं बोलणार नाही, आम्ही आईचेच बोलणार खरं, खोटं बोलून काय ते थोडं हे नाही असं होतं.
बरोबर. रासने भेटतात.
हो, रासने भेटते इथं मंगळवारी ते असतात ना, मग दर मंगळवारी इथं पवार साहेब हे कार्यक्रम ठेवतात ना इथं, त्या टायमाला ते इथे असतात.